मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. भारत निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला नाही, मात्र तरीही राजकीय नेत्यांची पक्षांतर सुरू झालेली आहेत. महायुतीच्या घटक पक्षातील नेते महाविकास आघाडीत जात असल्याचं पाहायला मिळत आहे. डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठे खिंडार पडणार आहेत. शिंदेच्या युवासेनेचे सचिव दीपेश म्हात्रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार आहेत. डोंबिवलीतील युवा सेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे शिंदेच्या शिवसेनेचा धनुष्यबाण सोडून ठाकरेंची मशाल हाती घेणार आहेत. दीपेश म्हात्रे आपल्यासोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 4 माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. आज दुपारी 12:30 वाजता मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दीपेश म्हात्रे हे प्रवेश करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दीपेश म्हात्रे आणि 4 माजी नगरसेवकांचा प्रवेश ठाकरेंसाठी दिलासादायक आहे. शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर शिवसेनाचा युवा चेहरा असलेले दीपक म्हात्रे हे शिंदे सोबत गेले होते. युवासेना सचिवपदी ते शिंदे यांच्या शिवसेनेत काम करत होते. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेतील हा युवा चेहरा ठाकरेकडे येत असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जातोय. या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा.